Lifeline institute of physiotherapy Pandharpur येथे दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी जागतिक फिजिओथेरपी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जागतिक फिजिओथेरपी दिन व 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून योग विद्याधाम व साई प्रतिष्ठानच्या वतीने प्राचार्य डॉक्टर अश्विनी परदेशी व डॉक्टर धनराज नवत्रे, डॉक्टर ईशा केंद्रे आणि डॉक्टर एशिली जॉर्ज यांचा सन्मान करण्यात आला. तर लाईफलाईन इन्स्टिट्यूट ऑफ फिजिओथेरपीच्या वतीने प्राध्यापक श्री अशोक ननवरे, योग शिक्षक श्री विवेक परदेशी, योग शिक्षिका सौ संगीता ननवरे व सौ सुनीता परदेशी यांचा सन्मान करण्यात आला. सदर प्रसंगी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. रांगोळी स्पर्धा, 3D model स्पर्धा व क्विज स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच साई प्रतिष्ठान व योग विद्याधाम पंढरपूरच्या वतीने श्री अशोक ननवरे व सौ संगीता ननवरे यांनी विद्यार्थ्यांना योगाचे प्रात्यक्षिक दिले. सर्व स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून आपली कला व ज्ञान सादर केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री विवेक परदेशी व श्री अशोक ननवरे उपस्थित होते. जागतिक फिजिओथेरपी दिन साजरा करणे खूप महत्वाचे असून विद्यार्थ्यांमध्ये फिजिओथेरपी क्षेत्राबाबतची जाणीव आणि सामाजिक आरोग्याबाबतची जिव्हाळा अधिक दृढ झाल्याचे प्राचार्य डॉक्टर अश्विन परदेशी यांनी सांगितले. श्री विवेक परदेशी यांनी सांगितले की सध्याच्या काळात फिजिओथेरपी डॉक्टर खूप महत्वाची भूमिका पार पाडत असून आपणास विविध व्याधी, दुखापतीपासून ते आपणास मुक्त करतात. शस्त्रक्रियेनंतर आपला तो अवयव पूर्ववत करण्यासाठी फिजिओथेरपी डॉक्टरांचा रोल खूप महत्वाचा असल्याचे सांगितले. श्री अशोक ननवरे यांनी सांगितले की योग प्राणायाममुळे आपणास निरोगी आयुष्य प्राप्त होते. ज्या लोकांनी हे लवकर ओळखले व सातत्याने योग प्राणायाम करतात ते निश्चित निरोगी आहेत. योग प्राणायाम मधील बेसिक प्रात्यक्षिक जरी रोज आपण केले तरी आपण निश्चित निरोगी राहू, असे श्री ननवरे यांनी सांगितले. सदर उपक्रमाचे आयोजन प्राचार्य डॉक्टर अश्विनी परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तसेच डॉक्टर धनराज नवत्रे, डॉक्टर ईशा केंद्रे आणि डॉक्टर एशेली जॉर्ज, श्री सतीश घुले, श्री महेश सावंत, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी विशेष सहकार्य केले.